नमस्कार, मी डॉक्टर रामहरी कदम. या देशी गाईचं शेण आणि देशी गाईचं गोमूत्र या दोन्हीचा एकत्रित वापर करून या गाडीला मी लेप दिलेला आहे. मग हा का दिला, तर एक शेणा म्हणजे गाडीचं तापमान जे आहे ते 50% कमी होतं याच्यामध्ये. दुसरी गोष्ट, रोज गाडी पुसावी लागत नाही आणि जो रोज जो कालावधी लागतोय साधारणतः 1 तास ते पाऊण तास, तो फक्त 5 मिनिटांमध्ये माझा काचा पुसलं की काम होऊन जातं. आणि दुसरी गोष्ट की देशी गाईचं गोबर आणि गोमूत्राला आपल्या आयुर्वेदामध्ये ऋषींनी संज्ञा वापरले की गोबर वसते लक्ष्मी, गोमूत्र संजीवनी. मग गोबरला लक्ष्मीचं स्थान का दिलंय आणि गोमूत्राला संजीवनीचं का स्थान दिलंय, याचा मी वैज्ञानिक अभ्यास केला. त्यावेळेस माझ्या लक्षात आलं त्या गोष्टी आणि मग मी माझ्या औषधामध्ये किंवा शेतामध्ये आणि आपल्या आरोग्याबद्दल की ह्या गोष्टी कशा फायदेशीर आहे हे माझ्या लक्षात आलं आणि हे लोकांसमोर मला आणण्यासाठी मी एक हा नवीन संकल्पना केलेली आहे.
गाडीचं टेम्परेचर किती कमी?
किती ना आता मोजायचं म्हणलं तर निम्म्यानं तरी कमी होते.
गाडी कूल राहते.
हा, गाडी एकदम थंड राहते. हे पाहिलंय तुम्ही, इथं एकदम तापणार चटका बसतो, इथं तसा चटका अजिबात बसत नाही. त्याच्यामुळे आतमध्ये पण थंडावा राहतो त्याच्यामध्ये.